नमस्कार मित्रांनो मी रोहित अजितदादा पवार म्हाडा तालुक्यातील नुकसानग्रस्तची पाहणी करत असताना एका तरुणाने वेगळी समस्या मांडली आहे चला तर आपण ते व्हिडिओच्या माध्यमातून बघूया तीन एप्रिलला ल सपोर्ट हेच होत होती आणि साहेब म्हणजे एक मिनिट थांब लग्न झालेलं होतं परंतु भावाच दुसऱ्या स्त्रीवर प्रेम होतं आणि मग ते प्रेम होतं म्हणून घरात भांडणं व्हायची नाही भांडण नव्हती म्हणून त्यांनी डायरेक्ट मंडळीत मारून टाकले त्यांनी बायकोला मारला त्याच्यावर प्रेम होतं तिच्या बरोबर ह्याला राहायचं होतं म्हणून बायकोला मारून टाकलं बरोबर आहे आणि स्वतः स्वतः काय केलं काय केलं सळफार मग आता तुझं म्हणणं काय नाही का बायकी पुडावर हे जे नंबर आहे ना ada video naw naw ini promotion gur naw ya teh teh buyer पण बाईवर कशा करता हे करायचंय मग त्यांचा कॉल झाला इंस्टाग्रामला तेच मी त्याला म्हणतो व्यवस्थित सांग नावा एका व्यक्ती बरोबर महिले बरोबर झालं होतं त्यांचा संसार चाललेला होता ती प्रेग्नंट होती परंतु नंतर त्याच्या भावाचं दुसऱ्यावर ती त्रास वारंवार देत होती

इथं पोलीस खात्याचं कोण प्रभू तुझं कुठल्या पोलीस स्टेशनला आहे अहो जरा एक्सक्यूज मी सोपे जरा बाजूला ऐक ऐक हे डेप्युटी कलेक्टर आहे माझी प्रायव्हेट सेक्रेटरी ऐक हे सगळं व्यवस्थित लिहून घेते घेतील तू केला घालतो साधारण तुझं एवढंच म्हणणं आहे की त्याच्या फोन काय त्यांचा झालाय त्याचा तपास करायचं तपास डिटेल देते रडून अशाच नवनवीन व्हिडिओसाठी अपडेटसाठी चॅनलला लाईक करा सब्सक्राइब करा धन्यवाद